शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठुर बापानं आपल्या चिमुकल्यांना तापी नदीत फेकलाय. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठुर बापानं आपल्या दोन्ही चिमुकल्यांना तापी नदीत फेकून दिलं. या दोन्ही मुलांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मुलांच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून मुलांच्या वडिलांच्या विरोधात खुनाचा गुन्हा थाळनेर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. थाळनेर येथील सुनील नारायण कोळी याला दारूचं व्यसन होतं. पत्नी छायाबाई आणि सुनील यांच्यात नेहमी वाद होत होता. छायाबाई या बऱ्याच दिवसापासून माहेरी होत्या. पंधरा दिवसांपूर्वी त्या माहेरून थाळनेर येथे आल्या होत्या. सुनील व छायाबाई यांना कार्तिक सुनील कोळी वय सहा व चेतना सुनील कोळी वय तीन अशी दोन मुलं होती. दिनांक चार रोजी सुनील हा दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जातो असं सांगून घेऊन गेला. मात्र संध्याकाळी एकटा आला. यावेळी छायाबाई यांनी विचारलं असता त्यांना आजीकडे सोडून आल्याचं सांगितलं. मात्र त्याने दोन्ही मुलांना तापी नदी पात्रात फेकून दिलं होतं. संध्याकाळी कार्तिक व चेतना यांना तापी नदी पात्रातील काठावर असलेल्या बेशरमच्या झाडातून बाहेर काढण्यात आलं. थाळनेर येथे रुग्णालयात दाखल केलं असता दोन्ही बालकांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या प्रकरणी छायाबाई सुनील कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचे पती सुनील नारायण कोळी यांच्या विरोधात मुलांच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला.
काल दिनांक चार दोन पंचवीस रोजी सौ छायाबाई सुनील कोळी राहणार थाळनेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले, एक कार्तिक वय सोळा सहा वर्ष आणि मुलगी चेतना वय तीन वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल पोलीस स्टेशन थाळनेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सतरा ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू पिल्या दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्यांनी दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे.
Loknayak news.